शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र सुरज आवताडे या युट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज दिनांक आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर अं, शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल आपले खूप सारे व्हिडिओ आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की एकदा आपल्या चॅनलला भेट द्या. व्हिडिओ आवडले तर लाईक करा. व्हिडिओमध्ये जी काही माहिती तुम्हाला दिली ती तुम्हाला चांगली किंवा वाईट जी वाटते तुम्हाला ते तुम्ही कमेंटद्वारे अं, कळू शकता. तर आज आपण अं, नेहमी सांगत असतो की अं, ज्यावेळेस आपल्या का तुम्हाला नवीन पीक फळ पिकाची लागवड करायची आहे, आपल्याकडे रोपे हवे आहेत, तर डायरेक्ट तुम्ही फोनवर कॉन्टॅक्ट न करता इथं प्रत्यक्षात या, सर्व काही माहिती घ्या आणि त्यानंतर लागवड करा म्हणून आपण नेहमी सांगतो. तर तसंच आज आपल्या इथे अं, नागपूरवरून अं, सर आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव अमित देवरावजी चौधरी, राहणार नागपूर.
नागपूर. तर त्यांना अं, आंब्याची लागवड तुम्हाला आपल्याला करायची होती.
यस.
किती किती एकरात लागवड करायची आहे?
सध्या माझं म- म- प्रा- एका एकरावरती प्लॅनिंग आहे आणि नंतर जर मला सगळी सेट झाली आमच्या म्हणजे भागामध्ये तर ते तीन एकरापर्यंत ते वाढवायची आहे.
बरं, म्हणजे आता तात्पुरते एक एकर तुम्हाला लागवड करायची आहे.
हां, एक एक.
तर आपला कॉन्टॅक्ट कधी झाला?
सर, आपला कॉन्टॅक्ट जो झाला आहे तो मागील मी एक महिन्यापासून आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करत होतो.
हा.
त्यानुसार मग आपली जी वेळ ठरली त्यानुसार मी आज दिनांक सोळा तारखे सोळा फेब्रुवारीला मी सांगोला इथे आलो.
हम्म.
आणि आवर्जून सांगायचं म्हणजे तुम्ही मला पिकअप करायला आले आणि त्यानंतर मग आपण आपल्या बागेला भेट दिली, सगळं समजून सांगितलं, सविस्तर समजून सांगितलं, सगळं प्रॅक्टिकली क झाड लावण्यापासून तर क त्याला क म्हणजे वेळोवेळी कटिंग कशी घ्यायची, त्यांना जे इसेन्शियल जे आहे त्यांचं खत पाणी वगैरे हे सगळं हे सगळे याबद्दल सविस्तर माहिती दिली.
हा. हा. हं. बरं. तर ज्यावेळेस आपलं फोनवर कॉन्टॅक्ट झालं होतं त्यावेळेस आपली काय चर्चा झाली होती? मी त्यावेळेस तुम्हाला काय म्हटलं होतं?
काय नाही, तुम्ही प्रत्यक्ष आम्हाला हेच म्हटलं, तुम्हाला जे काही यायचं असेल, जे काही तुम्हाला डिसिजन घ्यायची असेल आंबा लागवडीची, त्याबद्दल तुम्ही एकदा प्रत्यक्ष म- या अं, झाडाची क्वालिटी बघा, जे आमचे मदर प्लांट आहे त्यांची क्वालिटी बघा, रोपांची क्वालिटी बघा आणि त्यानुसार अं, नंतर तुम्ही डिसाईड करा की तुम्हाला काय करायचं आहे ते.
हम्म. हम्म. मग आज ज्यावेळेस तुम्ही सकाळी आला तर तुम्हाला तिथं काय काय गोष्टी बघायला मिळाल्या? म्हणजे आज आता लागवडीच्या बाबतीत समजा अंतर आपण आता पाच बाय अं, बाराची पण एक लागवड बघितली.
अं, येस. आपण आपण पाच बाय बाराची पण बघितली, त्यानंतर अ, पाच बाय बाराची पण बघितली, त्यानंतर पाच बाय चौदाची पण बघितली आणि जे एक सात बाय चौदाची पण जे तुम सात वर्षाचे जे जो म्हणजे तुमची बाग आहे ती पण बघितली.
हा. सात बाय चौदाची पण बघितली. हा. त्यानंतर मोठा प्लॉट पण आपण जो बघितला.
हां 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 तर त्या- जे जुन्या पद्धतीचे जे झाडं आहे तुमचे बारा वर्ष पंधरा वर्ष जुने ते पण आम्ही बघितले.
हा.
आणि जो मला अ, म्हणजे सांगायचं म्हणजे जे तुम्ही जे उत्त अडीच वर्षापूर्वी जे लागवड केली होती, जे तुम्ही पाच बाय बारावरती लागवड केली होती, त्याची म्हणजे सेटिंग अडीच वर्षामध्ये एकदम म्हणजे बघण्या इतकी व्यवस्थित क्वालिटी, म्हणजे त्याला फळधारणा सेटिंग एवढी अप्रमित अ- अप्रतिमय झाली आहे की सांगू नाही शकत मी.
हम्म.
अडीच वर्षाच्या झाडाच्या मानाने झाडाचा बुंदा झाला का, झाडाचे जे कॅनोपी जी डेव्हलप केली आहे तुम्ही ती अतिशय उत्कृष्ट डेव्हलप केलेली आहे.
हम्म. हम्म. ओके.
त्यानंतर आता लागवडीच्या संदर्भात म्हणजे लागवडीची पूर्वतयारी असेल किंवा लागवडीची पद्धत असेल किंवा लागवडीची खतं वगैरे त्याबद्दल तुम्हाला काय काय माहिती कशी मिळाली?
तेच तुम्ही जमीन कशी तयार करायची, अंतर तुमच्या सोयीनुसार कसं घ्यायचं, त्यानंतर झाड लावताना कोणत्या कोणत्या गोष्टीची म्हणजे काळजी घेतली पाहिजे, खड्डा कसा असला पाहिजे, त्यामध्ये जे काही आहे बेसल डोस जे काही आहे म्हणजे प्राथमिक खते कोणती गेली पाहिजे, त्याच्यानंतर एक शेड्यूल म्हणजे झाड लागल्यानंतर आळवणी वगैरे फव फवारणी जे काही आहे, जे झाडाला आपल्या जे काही लागेल ड्रिंचिंगपासून तर फवारणीपर्यंत हे सगळं तुम्ही व्यवस्थितरित्या समजून सांगितलं.
बर बर ह्याच्या अगोदर आता तुम्हाला शेतीचा बॅकग्राऊंड आहे का तुमच्याकडे?
नाही नाही, माझं शेती म्हणजे वडिलोपार्जित शेती आहे आणि मला शेतीमध्ये इंटरेस्ट आहे.
हम्म.
त्यामुळे आता पारंपरिक पद्धतीकडून आतापर्यंत वडील जे आहे ते पारंपरिक शेती करत होते आणि आता मला त्या पारंपरिक पद्धतीतून कुठेतरी म्हणजे बिझनेस स्वरूपाची शेती करायची आहे.
ओके.
त्या पद्धतीने मी आता सध्या माझे प्रॅक्टिकल म्हणजे ट्रायल सुरू आहे.
हम्म.
त्या ट्रायल तत्वावर मी माझा एक एकराचा प्लांट आधी लावू इच्छितोय. ते त्यासाठी तुम्ही योग्य मार्गदर्शन कराल मला ही एक मी अपेक्षा करतोय आणि हां भविष्यामध्ये.
हम्म. भविष्यात.
आणि तुम्ही जे आता मला ज्या ज्या काही प्रॅक्टिकल गोष्टी ज्या काही मी इथे येऊन शिकलोय त्याबद्दल पण मी तुमचे मनपूर्वक आभार मानतो.
हम्म. बर, मग तुम्ही एवढं लांबून आलाय, जवळजवळ आठशे किलोमीटरवरून तुम्ही प्रवास करून आलाय. काल मला वाटतं चार पाच वाजता बसला होता, सकाळी पाच साडेपाचला इथं पोहोचलो, जवळजवळ बारा तासाचा प्रवास करून तुम्ही इथं आलाय.
हां,
म्हणजे इथं आल्यानंतर असं वाटतं की बाबा एवढं लांबून आलो, उगाच आलो?
नाही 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 नाही, उलट इथे आल्या ज्या गोष्टी शिकायला मिळाल्या, इथे खूप काही शिकण्यासारखं आहे.
हम्म.
प्रत्येक गोष्टी बारकाईने, प्रत्येक गोष्टी तर ज्या काही शिकलोय मला असं बिलकुल असं वाटते की मी आलोय आणि माझं एवढ्या म्हणजे एवढ्या तासाचा प्रवास वेळ याचं कुठेतरी सार्थक झाला आहे.
हम्म. झालेलं आहे. ओके. त्यानंतर तुम्ही इथे यायच्या अगोदर नागपूरमध्ये आपण ज्यांना रोपं दिले होते त्या शेतकऱ्याचे पण तुम्हाला कॉन्टॅक्ट दिले होते, तर त्यांनी तुम्हाला काय फीडबॅक कसा दिला?
हां, त्यांनी त्या नाही त्यांनी मला असं मी त्यांना कॉ हां मी त्यांना कॉन्टॅक्ट केला, त्या धनंजय जोशी म्हणून आहेत.
कारण ह्यावर आपल्या अजून काही चर्चा झाली नाही.
मी त्यांना तुमचा व्हिडिओ पाहूनच कॉन्टॅक्ट केला आहे आणि त्यांनी मला सांगितलं की सूरज आवताडे शेतकरी मित्र म्हणजे तो वेळोवेळी एक म्हणजे चांगला मुलगा आहे, मार्गदर्शन वेगवेगळं वेळ वेळोवेळी करतोय आणि जसं की आपल्याला कधीही आपण कधीही फोन केला जर उचलतोय आणि इनकेस जर नाही उचलला तर नंतर ते आपल्याला नंतर कॉल करून काय नाही काय आहे काय प्रॉब्लेम आहे याची सविस्तर विचारपूस करतात.
हा. हम्म. हम्म. करतात. तर तुम्ही आता जे काही एक एक एकर रोपांची आपल्याला सध्या बुकिंग केली आहे, तुम्हाला लागवडीच्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्याच आहेत. तर इथून पुढं पण तुम्हाला जसे आता आमच्या इथे प्लॉट झालेत, आता तुम्ही तुम्हाला अजून एक नक्की सांगेल की जे धनंजय जोशी म्हणून आहेत तुमच्या नागपूरचे, त्यांचा तुम्ही प्लॉट अवश्य बघा. म्हणजे तुम्हाला तिथं पण गेल्यानंतर अजून माहिती मिळेल किंवा त्यांना अजून तुम्हाला कळेलच बाकीच्या गोष्टी.
हो,
आणि इथं जसा तुम्ही आता आमचे प्लॉट बघितलेत तसाच सेम तुमचाही प्लॉट चांगल्या पद्धतीने डेव्हलप आपण करू एवढा हा नक्की तुम्हाला विश्वास देतो. तर आमच्या विश्वास दाखवून तुम्ही एवढं लांबून इथं आज इथं आला त्याबद्दल तुमचे पण धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. तुम्ही जे मार्गदर्शन केलंय त्याबद्दल पण तुमचे फार फार आभार.
नमस्कार. धन्यवाद.